गुरु धडा गुरु.
काय बोलतो?
मी फक्त गुरु, हा गुरु नाही, फक्त गुरु आहे, ओनली गुरु.
पोरग जाऊ दे कुडकुडले.
कुडकुडले बाळ बाळाला.
मॅम आले.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला तुम्हाला. आज हा आवाजापासून सुरुवात करते.
तर मित्रांनो कसे आहेत, बरे आहेत का? आर सी तेवीस मराठी ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आजचा ब्लॉग म्हणजे गुरुपौर्णिमा तिसरा पार्ट आहे, तर नक्की बघा. आणि सॉरी माझ्याच्यानं हे फुटेज थोडंसं राहिलं होतं म्हणून मी डबल एक पार्ट केला आहे, तर हे कंटिन्यू बघा आणि कसा वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मग आपण आता स्टार्ट करू ब्लॉगला आपल्या.
कसे तुमच्यासाठी फुलं त्याला कसे आणली बघा, म्हणजे स्वतः चांगली आणली आणि मला असलं गाणं पोरग जाऊ दे कुडकुडले.
कुडकुडले बाळ बाळाला चेंज करायचं काहीतरी.
वर्षा?
वर्षा पण भिजत आली आहे.
मॅम काय झालं माहिती का, सकाळी फुलं मी सहा वाजता दुसरी कोण आणले आणि हे फुलं दुसरी कोण आणले, सँडी सरांचे फुलं दुसरी कोण आणले, असं झालं म्हणून चेंज झाले.
कमलाच आणायचं.
आयटम एका जागी नसतात.
काय आहे ते सांगा.
फुलं ते कंप्लेंट करतात फुलं चांगली.
अरे वर्षा
चल दादा.
ती वाईट
अरे वा वा वा.
ए, ते पिंक वाला फोटो.
मी म्हटलं सगळेच गुलाब देतात, हे असलं काहीतरी म्हणलं छान वाटतं.
पहिला म्हणा मला कमल तरी आणायचा का हो मॅम?
भेटणार कमळ इथं शूट.
चल आपण व्हिडिओ.
आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या पहिल्या बॅचचा स्टुडंट, सेव्हन प्लस आर्ट अकॅडमीच्या पहिल्या बॅचचा स्टुडंट बैताडे ऋषभ. ऋषभ, तुला आत्ताच्या माझ्या शाळेमध्ये काय कॉमन वाटलं रे? काहीतरी ओळखीचं आहे का?
संदीप सर.
आता अरे एवढं पण तुला कळत नाही.
संदीप सर.
रील्स घेऊन
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय?
बॅटरी बॅटरी बॅटरी.
आ? नाही, ह्याचं नाव ॲड्रेस त्याला विचारते तुझं नाव काय. Bye bye.
आता तो तुला डान्स शिकवतोय, कळलं का? म्हणजे हा तो हा गुरु आहे तुझा.
वर्षाचा गुरु.
गुरु धडा गुरु.
काय बोलतो?
मी फक्त गुरु, हा गुरु नाही, फक्त गुरु आहे, ओनली गुरु.
हो गुरु जंगले मस्त.
Thank you thank you thank you.
वर्षाने भिजत पावसात.
आता म्हणते पिंक फ्लॉवर कोणाला आणलंय?
सगळे जाऊ दे, पांढरे ठीक आहे, पण पिंक कोण?
नाही नाही काय झाले माहिती का, वर्षाने भिजत पावसात अं, तिला म्हणलं किती घ्यायचे फुलं? चार. चार कुणाला खीर घालायची का तिथं? नाही. मॅमला एक, सरांना एक, सँडी सरांना तीन. बरं तीन घे, चार कुणाला? एक टीमला, म्हणून ते एक गुरु.
अच्छा अच्छा.
मस्त मस्त. विपुलला पण चार फुलं मिळाली.
मला चार फुलं मिळाली, त्यातलं एक मॅमचं आहे, एक सरांचं आहे, एक सँडी सरांचं आहे आणि एक टीमचं माझं आहे.
एक सँडी सर, आणि एक टीमचं,
पण मला खरंच खूपच छान वाटलं, तू तिघांच्या वतीने तू आठवणीने अ, कार्यक्रम सादर केलास.
विषय आहे का आज काय? अगं मग माझे दोन हिरे नव्हते आज.
कोणता कार्यक्रम?
आधी तू यायच्या आधी कार्यक्रम झाला गुरुपौर्णिमेचा.
तू यायच्या आधी कार्यक्रम खूप छान झालाय.
होय का?
हो,
मग
मला माहितच नाही.
तरीच म्हणलं वर्षा कशी काय नाही, नंतर फोन आला.
तुला काहीच माहिती मला मेसेज टाकलाय मॅम,
तुला माहित नाही म्हणजे हिला बोलवलं होतं, हिला लेट झाला पावसामुळे,
हम्म
मला मेसेज टाकलाय, अरे माझी तब्येत
नाही तू आली असतीस टायमिंगला.
काय होतं?
खूप खराब आहे आणि प्लीज सगळ्यांना सांग.
हेच की सगळ्यांनी फुलं आणलेली, मी येताना घेऊन आलो होतो.
म्हणलं बरं. आणि म्हणलं चिकन नाही, माझी मम्मी गुरुवारी चिकन बनवू देत नाही. म्हणलं अंडे खालीत आम्ही.
बरं.
नाही नाही नाही
गुरुवारी.
अहो मॅम, आज गुरुपौर्णिमा आहे, म्हणजे दत्ताचा दिवस आहे ना आज.
गुरुपौर्णिमा
ऐक की ह्याला पण ते
ऍक्च्युली मध्ये आमच्या इथे खूप मोठा प्रोग्राम असतो, आमच्यात नाही चालत मग
हा करले तो आता चष्मा कुठे बघ.
अच्छा,
नॉनव्हेज. मग मी म्हणलं मी नाही खाणार तर मी बनवणार पण नाही.
नाही तसं बरेच जण बरेच जण खात
नाही
आता बघ
बरेच जण खात नाही, मग मी बनवणार नाही तर मी खाणार पण नाही.
कोण तोडला काय दिला
मग उद्या परवा
उद्या
बघ ना,
तिकडे बघा, ऋषभ रोज खातो,
करू आता आपण बनवू
बघ नाही
हो नाही हो, मी नाही खात.
ऋषभ रोज चिकन खातो,
समाज.
आहे ना
आहे का नाही? खरं बोल, खरं बोल का?
मी बंद केलंय आता.
एक लाख सध्या
मॅम आणि माझे फॉलोअर्स वाढले, पाच हजार प्लस झाले.
अरे वा, हो मला सांगितलं पाच हजार. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. पाच हजार फॉलोअर्स.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि वर्षाकून मी वर्षाकून अपेक्षा करतो की मी टेन के करून देईल लवकर.
अरे माझे तर होतेच पहिले.
आणि वर्षाकून ऋताकून आणखीन कोण आहे
ग्रोथ चांगली आहे सगळ्यांची,
आणि
नाही आता मॅमनी
आयाकून
मॅम, मी
सांगितलं तसं मी
याच्याकून
वर्षाकडून अशी अपेक्षा करते की तिचे अर्धे फॉलोअर्स मला फॉरवर्ड करून
मला पाहिजे.
म्हणजे अडीच हजार.
कंटिन्युटी सगळ्यांनी ठेवा.
मी कालच वर्षाला सांगितलं, तसं केलं तर लवकरच वर्षा मिलियन मध्ये.
आणि मला बी सांगा प्लीज तसं
हो चल सांग आता.
चलो
काहीतरी
काय डान्स
बघ मला आधी
डान्स तर नाही.
डान्स डान्स रील आम्ही आता शिकतोय.
तुला शिकवतो ना तो आयला लाईट पाहिजे.
मॅडम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अं, खूप छोट्या छोट्या गोष्टी मॅमने मला सांगितल्या. ह्या
आवाज
हा आवाजापासून सुरुवात करते. खूप छोट्या छोट्या गोष्टींपासून मॅमने मला सांगितलं. परत कुठल्या गोष्टी कुठल्या गोष्टींना म्हणजे धरायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये धरायचं किंवा नाही, गिनतीत धरायचं किंवा नाही, हे पण सांगितलं. आणि कसं राहायचं, आपण एक चांगला ॲक्टर कधी होतो किंवा कसं प्रेझेंट राहायचं लोकांसमोर, आपल्या ज्या स्किल आहे त्या कशा दाखवायच्या, ह्या मला सांगितल्या. अकाउंट ग्रो कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी मॅडमकडून शिकले. आणि
चालू ठेव, चालू ठेव.
म्हणजे माझ्याकडे काही शब्द नाही आहेत बोलायला आता, म्हणजे एवढे एवढं हे की निशब्द.
एवढी बोलणारी मुलगी म्हणते की शब्द नाही आहेत माझ्याकडे बोलायला. तर छान छान वाटलं मला. एवढी छान पिंक कलरची व्हाईट पिंक मिक्स अशी फुलं घेऊन आली आहे आणि एवढी छान एक्सप्रेस झाली, पावसात भिजत आली आहे, सर्दी पण झाली, फुरफुर करते तरी आली आहे.
मला खूप छान वाटलं.
छान वाटलं, छान वाटलं. चला अगं नको असलं काही नको नको.
हो, संकेत सर आलेले आहेत.
हाय.
हाय मॅम आले.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा
गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला तुम्हाला.
चेंज चेंज झाल्या.
हे आमचे अं, हे आमचे गुरु, हा गुरु नाही म्हणणार मी, हे आमचे गुरु ज्यांनी आम्हाला एफ सी पी, फोटोशॉप जरा जरा शिकवलं
हम्म.
शिकवलं कुठलं शिकवलं काय?
हम्म.
शिकवलं शिकवलं आणि हा, आणि एडिटिंगचं अजून बरंच काय काय शिकवलं.
शिकाय शिकवण्याची इच्छा दाखवली का?
आणि जरा जरा परत मी फोटोग्राफीचा विषय सोडलेला, जरा जरा परत ह्यांच्यामुळे शिकायला मिळालं मला आणि ह्यांच्यामुळे अजून भरपूर पण गोष्टी शिकायला मिळाल्या.
हम्म.
जसं
ते सांगू शकत नाही. बरं सर, तुम्हाला सकाळी मी पावसात भिजत आलो, मी आणि अनुष्का दिदी, काय वाटलं तुम्हाला
अहो सर, माझ्यासोबत फोटो नाही काढायचा.
खूप चांगलं वाटलं. आज तुम्हाला दोघांना जेवायला नेणार होतो मी.
जेवायला?
हो,
तुमच्याकडून मॅमने केले जेवायला.
चला की सर.
खरंच
जेवायला काय
जेवायला नेणार होते आम्हाला बाहेर, पावसात भिजत गेलो म्हणून.
हो का दोघांना का?
बरोबर पण नाही.
आणि येता येता मॅम आम्ही नाश्ता घेऊन येणार होतो, विचारा त्यांना.
त्यांना एक वरती एक हॉटेल आहे, पावसात जेवण असं तिथं तिथं
केक आणतात ते केक आणतात.
नाही, इडली डोसा घेऊन येणार होतो, पण साताऱ्यातली कुठे आपल्याला
दोघांना नेणार होतो.
त्याला सांगितलं आणि चला.
दुकान माहिती
सांगितलं की तुम्हाला.
नाही, पण बंद नव्हतं.
तेव्हा फक्त सरळ जायचं होतं, समोरच दुकान होतं.
हम्म. येस.
तर गुरुपौर्णिमेनिमित्त मी बोलल्याप्रमाणे सरांचे दोन रील्स एडिट केलेले आहेत वेडिंगचे, एक प्री वेडिंगचा आणि एक वेडिंगचा. आता आवडले की नाही ते त्यांचं ह्याच्यावर आहे, त्यांना सिम्पल आवडतात म्हणून जास्त इफेक्ट नाही दिले, सिम्पल केलेलं.
छान झालं, छान झालं.
आणि सर काम करून आलेत, पण तरी बी असे नॉर्मल म्हणजे न थकल्यावानी दिसतात आज.
एनर्जेटिक दिसत असं म्हणून.
हा, एनर्जी. येस
येस येस,
ते तुम्हाला भेटायची ओढ असते, त्याच्यामुळे माझी एनर्जी जात नाही.
येस. आम्हाला का श्रावणी
रितेश
मी स्टोरी बघून शॉक झाले.
Solaskar dream हाऊसवर
मी म्हणलं ही कधी गायब झाली, सकाळ सकाळी उठून गेल्यात, वा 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 वा. आणि म्हणलं जायच्या आधी गाठले,
कोणा
घातले जायच्या आधी,
माझ्या पण डोक्यात आलं नव्हतं. आणि मला मी यांना म्हणलं मला सांगायचं नाही, मी पण आले असते काय, मला तर सांगितलंच नाही.
पण ते प्लॅनिंग राहते.
मला म्हणते सरप्राईज होते, सरप्राईज.
<laughs>
कोणाला नक्की
सगळ्यांनाच होतं.
मला
संकेत सरांना काय वाटलं होतं मॅम, पहिली गोष्ट सांगू का?
हो
हॅलो सर कुठे आहेत? तर सरला म्हणलं असं, पण सरांना माहित होतं आम्ही तुम्हाला आधीच देणार आहे म्हणून सरप्राईज. आम्हाला वाट- मग सरांना वाटलं मी उगा यांच्यासोबत सामील आहे की यांना फुल वगैरे देणार नाहीत आम्ही, पण आम्ही यांच्यावरच गेम डबल टाकली.
मला सकाळी कॉल आला, मी गडबडीत चाललोय गाडी काढून, ह्यांचा कुठे स्टँड जवळ थांबा तिथंच आलो आम्ही. हे म्हणलं तिकडे थांबलेत पोरं, मला जाऊ देत. आणि वर जाऊन बघतोय तर म्हणलं वर यायला असं तर वरती या गीते बिल्डिंग पाशी. आलं की शोधत शोधत, ह्यांना रस्ते पण माहित नाहीत दोघांना, दोघं पण बाहेरची, आणि तरी
हॅलो,
चांगलंय चांगलंय.
पण आलेत समोर. आणि नंतर तिथे केला, मग मलाच वाईट वाटलं
हा बोल की.
मग सरांकडनं काय काय शिकायला मिळालं आतापर्यंत तुम्हाला?
की मग तिथंच भेटून आलो असतो.
जसं तुम्ही आमच्या दोघांबद्दल सांगितलं, तर संकेत सरांकडनं काय काय शिकायला मिळालं?
हा एक मिनिट, एकच मिनिट थांबा.